निधी आम्ही मागच्या 2.5 वर्षामध्ये 32 कोटी 21 लाख 60 हजार रुपयाचा निधी हा 2.5 वर्षामध्ये प्राध्यापक संजय मंडलिक साहेबांनी या दक्षिण मतदारसंघासाठी फक्त दिलेला आहे. आमचे जुने मित्र आमदार ऋतुराज पाटील यांनी बरीच उद्घाटनं आमच्या विकास कामाची केली. आता मला लोक विचारतात की त्या विकास कामाची उद्घाटन केलं त्याचा काही पुरावा तुमच्याकडे आहे का? यांना ओळखताय का हो? हे कोण आहेत? तुमचे आमदार ऋतुराज पाटील. काय हातात आहे? कुदळ. निधी कुणाचा? मंडलिक साहेबांचा. वाढवतोय कोण कुदळ, कोण मारते? आमदार ऋतुराज पाटील. माझं ऋतुराज पाटीलांना विचारणं असेल किंवा सांगणं असेल, आमदार साहेब तुमच्यामध्ये हिंमत नाही का हो तुमच्या काकांना सांगण्याची की खासदार मंडलिक साहेबांनी निधी दिला? तुमचे काका सगळीकडे म्हणतात, बंटी साहेब म्हणतात की खासदार निष्क्रिय आहे. अरे मग हा फोटो का काढला तुम्ही? हे कुदळ का हातात घेतलं? हा निधी का घेताय तुम्ही आमचा? 32 कोटी 20 लाख 60 हजार रुपयाचा निधी आम्ही दिला. हा देत असताना तुम्ही कुदळ मारत असताना तुम्हाला 2 मिनिटाची लाज सुद्धा वाटली नाही का हो? या फोटोमध्ये उल्लेख आहे. मी एक फोटो तुम्हाला दाखवतो, जी तारीख तुम्हाला दिसेल निश्चितपणानं 2 फेब्रुवारीच्या दिवशी, आता 2-3 महिन्याआधीची गोष्ट आहे. 2 फेब्रुवारीला आम्ही दोघांनी उद्घाटन केलं. 19 फेब्रुवारी हा एक फोटो बघा, दिसतोय काय? नंतर तुम्हालाच देऊन टाकतो. 19 फेब्रुवारीला मी आणि माझे जुने मित्र आमदार ऋतुराज पाटील यांनी साळुंके नगर प्रभाग क्रमांक 73 इथं आम्ही उद्घाटन केले. यावेळी तुम्हाला दिसलं नाही का हो की खासदार मंडलिक साहेबांचा निधी आपण वापरतोय? तुम्ही निधी आमचा वापरला, नारळ वाढवला, मान सन्मान घेतला आणि निवडणूक आल्यावर मात्र तुम्ही म्हणताय की खासदार मंडलिक साहेबांनी काय केलं. तुम्ही स्वतःला विचारा पहिला की तुम्ही निधी का आमचा वापरला. ज्यावेळी मला एक 2 मिनिटाचं स्पष्टीकरण यावर द्यायचं आहे. ज्यावेळी डीपीडीसीची शेवटची मीटिंग एक वर्षाआधी झाली, त्यावेळी डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये आमदार ऋतुराज पाटील यांनी त्यांच्याबरोबर काँग्रेसच्या सर्व नेत्यांनी त्या मीटिंगला बहिष्कार टाकला. ते म्हटले की डीपीडीसीचा निधी हा महायुतीचा निधी आहे, तो निधी आम्हाला अजिबात नको आहे आणि आम्ही आमच्या स्वतःच्या पैशावर काय असेल ते निधी देणार. आणि बाहेर पडले. 2 दिवसानंतर मंडलिक साहेबांना ऋतुराज पाटलांनी फोन केला आणि म्हटले की साहेब, मला काकांनी डीपीडीसीच्या मीटिंगला बहिष्कार टाकायला लावला, माझ्याकडे निधी नाही, आता मी आमदार म्हणून लोकांना काय सांगायचं, मला तुम्ही कृपया करून निधी द्या. अमल साहेबांकडे त्यावेळी 20 कोटी 22 कोटीचा निधी होता. दादा म्हटले मी काय तुम्हाला वैयक्तिक कुठला निधी देणार नाही, तुम्ही गावाची नावं सांगायची, मतदारसंघ माझा आहे, मी निधी द्यायचं काम करणार, नावाची पाटी लावा नाही लावा मला त्याचं काय घेणं देणं नाही, पण लोकांना किमान सांगा की तो निधी महायुतीच्या नेत्यांनी महायुतीच्या निधीतनं फंडातनं आलेला आहे.
आमदार साहेब जे निधी घेऊन गेले ते गेलेच, आमच्याकडे ते आलेच नाहीत. या उद्घाटनाला सुद्धा दीदी मी स्वतःलाच आमंत्रण दिलं. जेव्हा मला कळालं की पाचगावमध्ये, साळोखे नगरमध्ये, अनेक गावांमध्ये ऋतुराज पाटील नारळाची गाडी घेऊन फिरतायत, स्वतःचीच गाडी घेऊन फिरत होते, त्यावेळी आम्ही स्वतः तिथे गेलो आणि सांगितलं की निधी आमचा आहे. मग ते म्हणायचे होय होय तुमचा निधी आहे, जरासं तुम्ही पण कुदळ मारा. अहो तुम्हाला लाज वाटत नाही का आमदार साहेब, निधी आमचा आहे तो. मी दीदी तुम्हाला खरंच सांगतो, मी चूक केली आमदार ऋतुराज पाटलांना मी आमदार केलं. मी मागच्या वेळी खरोखर ज्यावेळी आमदारांचं तिकीट बंटी काकांनी म्हणजे बंटी साहेबांनी त्यांच्या काकांनी डिक्लेअर केलं होतं, त्यावेळी सर्वात पहिला घरातनं बाहेर पडणारा मी त्यांच्यासाठी होतो. मी प्रचार केला तुमचा, अतोनात प्रचार केला. तामगावमध्ये सर्वात पहिला घर टू घर पदयात्रा करणारा माणूस मी होतो. उमेदवार तुम्ही बाहेर सुद्धा पडला नव्हता, त्यावेळी मी तुमचा प्रचार केला. पण त्याच्यानंतर तुम्ही आम्हाला विसरून गेलात. परवा दिवशीच्या भाषणामध्ये गांधी मैदानमध्ये ऋतुराज पाटील म्हटले की मंडलिक आम्हाला विसरून गेले. अहो आम्ही तुम्हाला खरंच सांगतो, ज्यावेळी 2016च्या दरम्यान विधान परिषदेची निवडणूक होती, त्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये आम्ही तुम्हाला सर्वात पहिला पाठिंबा दिला. पुन्हा आम्ही 2019ला आम्ही तुम्हाला मतदान केलं म्हणून तुम्ही आमची परतफेड करायचं म्हणून आमचं ठरलंय म्हणून तुम्ही आम्हाला खासदारकीला मदत केली. पण आम्ही आमचं पुन्हा ठरलंय म्हटलं ना, पुन्हा ठरलंय म्हणून तुम्हाला आम्ही आमदार केलं, आम्ही थांबलो काय? पण ते तुम्ही लक्षात ठेवला नाही. ऋतुराज दादा, तुम्हाला जर का वीरेंद्र मंडलिक आमदार करू शकतोय तर तुम्हाला घरात सुद्धा मी बसवू शकतोय, एवढं या निमित्त सांगतो. मी आज तुम्हाला शौमिका दिदी वचन देतो, निवडणूक काही होऊ दे, निकाल काही लागू दे, मी असेल, साहेब तर आहेतच, तुमच्यासाठी दक्षिणच्या प्रत्येक गावात एक गावात, प्रत्येक घरातल्या घरात आमदार करण्यासाठी प्रचार करणार. अमल साहेबांना आमदार करण्यासाठी आम्ही अजिबात थांबणार नाही. आमच्या कागल तालुक्याची मतं बाबासाहेब पाटील साहेब, मी बघा खरं सांगालोय का नाही, 25,000 मतदान आमच्या कागलवाल्यांचं दक्षिणमध्ये आहे. ते 25,000 मतदान ऋतुराज पाटलांना कसं पडतंय ही मी बघूनच घेणार आहे. आणि म्हणून आमदार अमल महाडिक साहेबांना आमदार करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. पण आमदार सुद्धा तुम्ही झाल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. पुढचं सांगतो, लई पण बोलणार नाही. गोकुळच्या सुद्धा किल्ल्या त्यांना आम्हीच दिल्या, त्यांनी मला डावललं. शौमिका दिदी विरोधात उभे होत्या माझ्या आत्यांच्या, पण अहो उघड विरोधक बरा ना, छुपा विरोधक असण्यापेक्षा. गोकुळला सुद्धा बंटी साहेबांनी मला 3 महिन्याआधी गोकुळची निवडणूक लागायची आधी बोलवून घेतलं होतं. ते म्हटले गोकुळच्या मध्ये परिवर्तन करायचं आहे, तुम्ही जरा प्रचार करायला चालू करा. गोकुळचे 3600 सभासद आहेत, बरोबर आहे ना दीदी? त्या 3600 सभासदांचा दौरा 3 महिन्याआधी गोकुळची निवडणूक लागायच्या आधी मी चालू केला. शिरोळ, हातकणंगले, चंदगड, राधानगरी सगळीकडे मी फिरलो आणि एवढंच सांगायचो की मला राहू दे, मी उभारणार की नाही माहीत नाही, पॅनलला, परिवर्तन पॅनलला तुम्ही मतदान द्या. सगळ्यांनी मतदान दिलं. आबाजी निवडून आले, भैयाजी शेळके निवडून आले, सगळी आलीत, तर मी मात्र घरी राहिलो. ते बंटी साहेबांची ही फितरत आहे की जो व्यक्ती पुढं पुढं करतोय, जो व्यक्ती काम करतोय, त्याचं पाय खेचण्याचं काम बंटी साहेब दरवेळी करतात, हे मला निश्चितपणानं अनुभव आलाय. आणि म्हणून आमदारकी असो, खासदारकी असो, गोकुळपर्यंत तुमची आमची युती अबाधित राहावी अशी विनंती मी आपणाला सर्वांना करतो. गोकुळच्या अर्ध्या संचालकांना खाली आणल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, हे सुद्धा या निमित्त मी निश्चितपणाने सांगू इच्छितो. या निमित्त बोलत असताना जाता आता मी एवढंच म्हणेन, आता निवडणुकीला मतदानाला फक्त 4 ते 5 दिवस राहिलेत. या एवढ्या दिवसांमध्ये तुमचे अनेक इंटरव्ह्यू आमचे झाले, अनेक इंटरव्ह्यू आमच्या विरोधकांचे झाले.